नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सायलीला मात्र अर्जुनची खूप आठवण येत असते, त्यामुळे तिला झोप येत नसते. दुसरीकडे अर्जुनलाही झोप येत नसते, त्यामुळे तो कपाटातली सायलीची साडी काढतो आणि त्याला त्याची खूप आठवण येते, त्यामुळे तोही ती साडी कवटाळून अगदी रडू लागतो. इकडे मात्र सायलीही तो जेवला असेल की नाही असा विचार करू लागते आणि तिला पाणीसुद्धा पिल्या जात नाही. इकडे अर्जुनची अवस्था तशीच असते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र सुमन प्रतिमाला म्हणते, तुम्ही काहीच खाल्लं नाहीये वहिनी साहेब, नाश्ता पण नीट केला नाही, तुम्ही खाऊन घ्या ना. भाऊजींनी असं सांगितलं होतं जाताना काळजी घ्यायची. तेव्हा नागराज म्हणतो, हो दादांनी स्पष्ट सांगितलं होतं तुझी काळजी घ्यायची. तर तेव्हा कुसुम म्हणते, पण दादांनी सांगितलं जरी नसतं तरीसुद्धा आम्ही तुमची काळजी घेतली असती, कारण तुम्ही स्वतःसाठी कधीच काही मागत नाही, त्यामुळे आम्हाला तुमची काळजी घेणं गरजेचं आहे. तेव्हा मात्र लगेचच या गोष्टीचा फायदा घेऊन आता तन्वी म्हणते की मला माहिती आहे आईला का भूक लागत नाहीये, तिला फक्त आता तिकडे जायचं असणार, कारण त्यांची सगळ्यांची काळजी तिला वाटत असेल. तर तेव्हा नागराज म्हणतो, पण काय गरज आहे आपण तिथं जायचं, कालच आपण तिथून आलो ना. तर लगेचच प्रिया म्हणू लागते की आई तुला जायचं आहे का तिकडं? आणि हे ऐकताच लगेचच आता प्रतिमा म्हणते, आपण जाऊ शकतो का तिकडे? आणि मात्र आता प्रियाच्या मनातली गोष्ट लगेचच प्रतिमाला खूपच आवडते आणि ती लगेच म्हणते, आपण जाऊया का? आणि लगेच आता प्रिया त्या गोष्टीचा फायदा घेते, हो आई आपण जाऊया. तर सुमन म्हणते, माझी तर अशी इच्छा आहे तन्वी तू तिथे जाऊच नको, तू त्या घरापासून लांबच राहा, माहिती आहे तू सगळं काल घडवून आणलं आहे, पण तरी मला असं वाटतं नको, तू लांबच राहा. तर लगेच नागराज म्हणतो की कशाला लांब राहा, तिची काय चूक आहे त्याच्यामध्ये. आणि लगेचच प्रिया म्हणू लागते की हवं तर मी दारातच उभी राहील, मी आत पण येणार नाही. तर प्रतिमा म्हणते चालेल. तर लगेच नागराजकडे प्रिया बघून त्याला इशारा करते आणि लगेचच तो पुन्हा म्हणतो, का तू बाहेर उभं राहायचं, चूक तुझी थोडी आहे, चूक त्या सायली अर्जुनची आहे, तुझी काही चूक नाहीये, तू कशाला घाबरायचं आहे असं म्हणून तो आता प्रियाला सपोर्ट करू लागतो. दुसरीकडे आता प्रतिमालाही त्यांचं बोलणं पटतं आणि आता प्रियाला घेऊन प्रतिमा सुभेदारांच्या घरी जाण्यासाठी तयार होते. इकडे मात्र किचनमध्ये सायली कामं करू लागते, तेवढ्यात तिथे कुसुम येते आणि ती बघू लागते आणि विचारते, काय गं सायली तू कशाला एवढं करते आहे? तर ती म्हणते, मग मी काय करू, मला आता मनामध्ये खूप विचार आहे आणि मला शांतता भेटणार नाही. परंतु ती म्हणते, अगं तुझी मनस्थिती फार बरी नाही आहे, त्यामुळे तू कशाला हे सगळी कामं करते आहे, मी आहे ना, मी करेन सगळं. तर तेव्हा सायली म्हणते, नको गं, निदान त्या विचारांपासून तरी मला थोडा वेळ आराम भेटेल आणि असं कामामध्ये तरी मी गुंतले ना तर मला हा सगळा विचार कमी करायला वेळ कमी मिळेल. तरी पण कुसुम तिला समजवण्याचा प्रयत्न करते, मात्र सायली ऐकायला तयार नसते. मला कामामध्येच बिझी राहू दे असं ती कुसुमला सांगत असते.
दुसरीकडे मात्र आता सुभेदारांच्या घरी अर्जुनचाही फार मूड बरा नसतो. सगळेजण नाश्त्यासाठी डायनिंग टेबलवर असतात. अर्जुनसुद्धा खाली येतच असतो. तेवढ्यात अर्जुनला बघताच आता विमल जाते आणि पटकन कॉफी बनवून आणते आणि ती डायनिंग टेबलवर ठेवते. आणि त्यावर मात्र आता कोणाचाही मूड चांगला नसतो, त्यामुळे अर्जुनशी कोणीही बोलत नाही. परंतु चैतन्य म्हणतो, तू अजून तयार झाला नाहीस का? आपल्याला मीटिंगला जायचं आहे. तर तेव्हा अर्जुन काहीच उत्तर देत नाही. दादा ही घ्या, कॉफी आणली आहे तुमच्यासाठी. अर्जुन मात्र सगळीकडे आईला शोधू लागतो, परंतु त्याला कुठेच कल्पना दिसत नाही. इकडे तो वरतीही बघतो, परंतु तिच्या रूमचा दरवाजा बंदच असतो. त्यानंतर आता कल्पना अजूनही खाली आलेली नाही हे त्याच्या लक्षात येतं. इकडे मात्र मधुभाऊ बाहेर न येतात, तेवढ्यातच सायलीचा विषय काढतात, तर ती आतमध्ये आहे असं कुसुम सांगते. इतक्यातच सायली बाहेर येते आणि त्यांच्यासाठी चहाचे मग घेऊन येते. आणि तेव्हा मात्र आता तो चहाचे मग ती दोन्हीही कुसुमच्या हाती देते आणि त्यानंतर एक एक करून ती आता मधुभाऊंना एक कप देते आणि स्वतः एक घेते. त्यानंतर सायली तिथून निघून जाते, परंतु तिला कुसुम अडवून आवाज देते, अगं आपल्या घरात तिघही जण आपण चहा पितो, तू तुझ्या सासरच्या सवयीप्रमाणे इथे कॉफी बनवली आहे. हे ऐकून मात्र आता सायली पुन्हा तिथेच थांबते आणि कॉफी म्हणून असा जोरातच मनाशी आवाज देते. इकडे मात्र कॉफी हा शब्द ऐकताच अर्जुनही कॉफीच्या मगकडे बघतो, तर त्या कॉफीच्या मगवर सायलीच्या फोटोची प्रिंटआउट असते. त्यामुळे अर्जुन म्हणतो, मला कॉफी नको आहे. तर आता त्याला अश्विन म्हणतो, दादा कॉफी पिऊन घे. तर तो नकार देतो. तेवढ्यात विमल म्हणते, दादा नंतर देऊ का, आधी नाश्ता देऊ का? तर तेव्हा तो म्हणतो, मी आजपासून कॉफी सोडली आहे असं म्हणून तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. इकडे लगेचच अस्मिता ओरडून म्हणते, टोकाचं कसं वागायचं नाही अर्जुनकडनं शिकायचं. लगेच पूर्ण आजी म्हणते, वागू दे त्याला काय वागायचं, या निर्णयामुळे त्याचं मनस्थिती आणि शारीरिक स्थिती दोन्हीही चांगली राहील. इकडे मात्र सायलीला अर्जुनची आठवण येऊ लागते. तेवढ्यातच आता मधुभाऊ म्हणतात की मी दुपारपर्यंत येईल पळत, जरा 3-4 वकिलांना भेटून येतो. तर तेव्हा आता वकील कशाला बदलायचे आहे असं सायली विचारू लागते. मधुभाऊ असं करू नका. परंतु तेव्हा कुसुम म्हणते, मलाही असं वाटतं की तुम्ही हा विचार करताना थोडासा वेळ घ्यावा. तर तेव्हा सायली त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न करते, माझं लग्न आणि तुमची केस ह्या गोष्टी वेगळ्या ठेवा, तुम्हाला त्यांनी जामिनावर सोडलेलं आहे. तेव्हा तो म्हणतो, जामिनावरच सोडलेला आहे, अजून निर्दोष मुक्तता झालेली नाही माझी, त्यामुळे मला दुसरा वकील शोधायला हवा. ती म्हणते, असं करू नका, हे खूप हुशार आहे, हेच तुम्हाला सोडवतील, वकील तुम्ही बदलू नका. परंतु मधुभाऊ त्यांच्या निर्णयावर ठाम असतात. ते मात्र आता दुसरा वकील शोधायला तिथून बाहेर पडतात आणि मला हा वकील नको आहे असं ठामपणे दोघींना सांगून तिथून निघून जातात. इकडे मात्र सायली आता डोक्याला हात लावून घेते की सगळं काही गोंधळ झालेला आहे आणि आता वकील बदलला तर केसवर पूर्णपणे परिणाम होईल आणि आपण केस हारू, हे आता सायलीच्या लक्षात आलेलं असतं. इकडे कुसुमलाही हे माहिती असतं. दुसरीकडे मात्र विमल नाश्त्याची प्लेट घेऊन येते. कल्पनाताईंना तुम्ही सांगा ना दरवाजा उघडायला, त्यांनी काहीच खाल्लेलं नाही. तर तेव्हा तू वरती येतेस का असं अश्विन म्हणतो पूर्ण आजीला, तर ती होकार देते. ती उठणारच असते तेवढ्यात अर्जुन हे ऐकतं. अर्जुन म्हणतो थांब पूर्ण आजी, आणि असं म्हटल्यावर पूर्ण आजी थांबते. तेव्हा मात्र विमलच्या हातातली प्लेट घेऊन अर्जुन पुन्हा वरती जातो आणि कल्पनाशी बोलण्याचा प्रयत्न करतो. इकडे मात्र तो दरवाजाजवळ उभा राहतो आणि कल्पनाला आवाज देऊ लागतो, मम्मा दरवाजा उघड ना, मी म्हणत नाहीये तू माझ्याशी बोल, पण तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, अन्नावर राग काढू नको, तू फक्त एवढी नाश्त्याची प्लेट आतमध्ये घे, मी इथून निघून जाईल, मी तुला म्हणणार नाही की तू माझ्याशी बोल, असं म्हणून तो तिला बाहेर उभं राहून विनवण्या करू लागतो. परंतु कल्पना अजिबातही दरवाजा उघडत नाही आणि त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत असते. दुसरीकडे अर्जुन मात्र त्याचे प्रयत्न सुरूच ठेवतो. इतक्यात प्रतिमा दरवाजाच्या बाहेरनं पूर्णाई असा आवाज देते आणि तेवढ्यातच पूर्णाजी उठून जाते. ये ना गं प्रतिमा असं म्हणून ती आतमध्ये येते. तुम्ही कशा आहात असं विचारते. तेव्हा पूर्णाई म्हणते जिवंत आहोत. आणि हे ऐकून प्रतिमाला धक्काच बसतो. त्यानंतर अस्मिता लगेचच तन्वीला आवाज देते आणि म्हणते काय गं तन्वी, तू का बाहेर उभी आहे, ये ना आतमध्ये. तर ती म्हणते नको, मी इथंच ठीक आहे. तर मात्र आता पूर्ण आजी पुढे जाते आणि ती म्हणते ये बाळा आतमध्ये ये. तर आता हे सगळा प्रकार अर्जुन बघत असतो आणि अर्जुनला मात्र प्रचंड संताप होत असतो की ही तन्वी किती नाटकं करते म्हणून आणि हिचं खरं रूप काय हे अजून घरच्यांना माहितीच नाही. आणि पूर्ण आजी पुढे जाते आणि ती म्हणते खरं तर आमचं नाणं खोटं आहे, तू इतक्या दिवसापासून आम्हाला ओरडून ओरडून सांगत होती, पण आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवला नाही, तू आम्हाला माफ कर असं म्हणून हात जोडून आता ती तन्वीची माफी मागू लागते. इतक्यात तन्वी नाटक करते की कशाला, ही माणसं माझीच आहे ना, तर मी कशाला राग धरू. आणि तेव्हा पूर्ण आजी तिचा हात धरून तिला घरात घेऊन येतात आणि आता मात्र तन्वी या गोष्टीचा पुरेपूर फायदा करून घेते आणि दुसरीकडे मात्र अर्जुनला तिचा खूपच राग येत असतो. तेव्हा प्रतिमाने काहीच खाल्लेलं नाही असं तन्वी सांगते. तेवढ्यात आता प्रतिमा ही कल्पनाबद्दल विचारते. तेव्हा पूर्णाजी म्हणते तिनेही काही खाल्लेलं नाही कालपासून. इतक्यात मात्र आता प्रिया वरती जाते आणि नक्कीच दार उघडेल असं सांगते आणि त्यानंतर बाहेर उभे राहून ती कल्पनाला सांगू लागते की मला माहिती आहे तुला किती त्रास होतो आहे, मला तुझ्या भावना कळत आहे, पण तू स्वतःला का शिक्षा देते आहे? ती मुलगी तिथे मस्त आरामात आहे, मजेत आहे, तू कशाला स्वतःला त्रास करून घेते? प्लीज मामी एकदा दार उघड ना. आणि आता अर्जुनला खूपच राग येतो, परंतु आता प्रियाच्या बोलण्याने मात्र कल्पना विचार करते आणि आता तिच्या बोलण्यामुळे ती दरवाजा उघडते आणि हे बघून मात्र अर्जुनला खूपच आश्चर्य वाटतं की आज हिच्यासाठी मम्मानी माझं ऐकलं नाही आणि हिचं ऐकून लगेच दरवाजा उघडला. हे बघून पूर्णाई आणि प्रतिमाला खूपच बरं वाटतं. तेव्हा आता कल्पना आणि प्रिया एकमेकींच्या गळ्यात पडतात. आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता लवकरच प्रिया मात्र या सगळ्या प्रकाराचा फायदा घेऊन पुन्हा या घरामध्ये घुसण्याचा प्रयत्न करणार आणि पुन्हा आजी प्रतिमाला दिलेलं वचन पाळण्यासाठी आता तन्वीला या घरामध्ये अर्जुनची बायको करून घेण्याचा निर्णय घेणार आणि कल्पनासुद्धा आता या गोष्टीला आणि या लग्नाला परवानगी देणार आहे, हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. दुसरीकडे मात्र आता अर्जुन सायलीला फोन करत असतो तर मधुभाऊंनी आता तिला माझं मेलेलं तोंड बघशील यापुढे जर त्याच्याशी कॉन्टॅक्ट ठेवलास तर, आणि स्वतःहून मधुभाऊ त्याचा फोन कट करतात आणि इकडे अर्जुन आणि सायलीचा काही कॉन्टॅक्ट होत नाही. दुसरीकडे अर्जुनच्या दुसऱ्या लग्नाची तयारी आता पूर्णाजी आणि कल्पनाने सुरू केलेली असते आणि तन्वीच्या मात्र सगळं काही मनासारखं होत असतं. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला ह्या सगळ्या ट्विस्ट बघायला मिळणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.